आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
असं बोलतात की त्यांनी सांगितलंय की माझी सीता निर्दोष होती, गंगेप्रमाणे पवित्र होती. दुसरा विवाह करून मी तिचा अपमान नाही करणार.
मग त्या यज्ञाचं काय होणार?
त्याचा उपाय त्यांनी शोधून काढलाय.
काय?
त्यांचं म्हणणं आहे की पत्नीच्या स्थानावर सीतेची सुवर्ण मूर्ती यज्ञाच्या ठिकाणी त्यांच्या शेजारी बसेल. मुली, ऐकलंस का तू महाराज रामाने काय केलं ते?
काय?
त्यांनी दुसरा विवाह करण्यास नकार दिला आहे.
हो का?
हो, असं बोलतात की त्यांनी सांगितलंय की माझी सीता निर्दोष होती, गंगेप्रमाणे पवित्र होती. दुसरा विवाह करून मी तिचा अपमान नाही करणार.
मग त्या यज्ञाचं काय होणार?
त्याचा उपाय त्यांनी शोधून काढलाय.
काय?
त्यांचं म्हणणं आहे की पत्नीच्या स्थानावर सीतेची सुवर्ण मूर्ती यज्ञाच्या ठिकाणी त्यांच्या शेजारी बसेल. इतके महान राजा राम, ज्या पत्नीवर सारे प्रजेने आरोप लावले त्या पत्नीला आपल्या हृदय सिंहासनावरून कधीही नाही उतरवलं.
ही त्यांची महानता आहे, अन्यथा ती पत्नी या सन्मानाच्या योग्य नव्हती.
तू हे कसं म्हणू शकतेस, जसं की तू तिला ओळखतेस?
नाही माते, असंच तोंडून निघून गेलं. सगळे स्त्री पुरुष तर इतके महान नाही असू शकत ना, जितके श्रीराम आहेत.
परंतु सीतेच्या महानतेवर तर संशय नाही असू शकत. गुरुदेवांनी लिहिलेलं रामायण जेव्हा लवकुश गातात, मीही कधी कधी ऐकते. त्यामध्ये सीतेचं चरित्र ऐकून आपोआपच अश्रू वाहतात. जितकी दुःख तिनं सहन केलीत तितकी कोण सहन करू शकेल?
हो आई, आपल्या आपल्या कर्मानुसारच तर सुख दुःख मिळतात.